नमस्कार. सन्माननीय ज्येष्ठ कवी श्री काशीनाथजी महाजन सर यांची एक कविता बालगीत, शीर्षक गणपतीचे वाहन, सादर करते मी गीतांजली सटाणेकर. उंदीर मामा उंदीर मामा भारी तुमची शान, गणपतीच्या वाहनाचा मिळे तुम्हा मान. उंदीर मामा उंदीर मामा भारी तुमची शान, गणपतीच्या वाहनाचा मिळे तुम्हा मान. तुम्ही छोटे बाप्पा मोठे पेलतात हो कसे, पाडू नका बरं त्यांना होईल त्यांचे हसे. चालताना धावताना ठेवा तुम्ही भान, गणपतीच्या वाहनाचा मिळे तुम्हा मान. उंदीर मामा उंदीर मामा भारी तुमची शान, गणपतीच्या वाहनाचा मिळे तुम्हा मान. तुमच्या संगे सदा कदा असतात बाप्पा, सांगा बरं काय तुम्ही मारतात गप्पा. बाप्पा आहेतच तसे फार बुद्धिमान, गणपतीच्या वाहनाचा मिळे तुम्हा मान. उंदीर मामा उंदीर मामा भारी तुमची शान, गणपतीच्या वाहनाचा मिळे तुम्हा मान. बाप्पा संगे तुमचाही आहे मोठा थाट, सदा पुढे भरलेले मोदकांचे ताट. नाना प्रकारचा मिळे प्रसादही छान, गणपतीच्या वाहनाचा मिळे तुम्हा मान. उंदीर मामा उंदीर मामा भारी तुमची शान, गणपतीच्या वाहनाचा मिळे तुम्हा मान. आरतीच्या वेळी तुम्ही ऐट दाखवता का, कोण म्हणतं कोण नाही लक्ष ठेवता का. डोळे ताठ ठेवता अन उंच करता कान, गणपतीच्या वाहनाचा मिळे तुम्हा मान. उंदीर मामा उंदीर मामा भारी तुमची शान, गणपतीच्या वाहनाचा मिळे तुम्हा मान. एक काम करा आमचं बाप्पांना म्हणावं, यंदा तुम्ही जाऊ नका इथंच राहावं. बाप्पा वाचून नाही आम्हा सुख समाधान, गणपतीच्या वाहनाचा मिळे तुम्हा मान. उंदीर मामा उंदीर मामा भारी तुमची शान, गणपतीच्या वाहनाचा मिळे तुम्हा मान. उंदीर मामा उंदीर मामा. धन्यवाद.